ब्रेक फेल झाल्याने ट्रकची पुलाला धडक, चालकाचा जागीच मृत्यू.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात घडला. बोरघाटातील अमृतांजन ब्रिज जवळ ब्रेक फेल झालेल्या सिमेंट ब्लॉक वाहतूक करणाऱ्या ट्रकने पुलाच्या खांबाला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला.
ट्रक सिमेंट ब्लॉक घेऊन मुंबईच्या दिशेने जात होता. अमृतांजन ब्रिज जवळील तीव्र उतारावर ट्रकचे ब्रेक अचानक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट पुलाच्या खांबावर आदळला. धडक इतकी भीषण होती की ट्रकच्या केबिनचा चक्काचूर झाला. या अपघातामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच खंडाळा महामार्ग पोलीस आणि बोरघाट पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त ट्रक बाजूला हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.